चला आज आपण बनवूया झटपट अशी आळूवडी. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि मी आज रोल नाही बनवला, आज थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवली. झटपट तुम्ही बनवू शकता आणि एकदम नवीन पद्धत आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने. तर चला आपण रेसिपीला झटपट सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक पण करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आळूवडी बनवण्यासाठी आपण इथे घेतले 250 ग्रॅम बेसन पीठ. तर मी चाळून नाही घेतलं, असंच घेतले. याच्यात आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, हाफ चम्मच हळद टाकली, 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकायचं आणि इथे मी हिरवी मिरची, जिरे आणि लसणाची अशी पेस्ट बनवून घेतली, ती टाकायची याच्यामध्ये. थोडंसं तिखट, आंबट आणि गोड अशी आपल्याला आळूवडी बनवायची आज. 1 चम्मच ओवा घेतलाय, ओवा असा हातावर क्रश करून टाकूया म्हणजे छान लागतो. आता इथे बघा एक वाटी घेतले आपण चिंच आणि गुळाचं पाणी. छान मी असं 10-15 मिनिटापूर्वी चिंच आणि गूळ भिजायला ठेवलं होतं, तर इथे आपण चिंच काढून घेऊ याच्यातली आणि व्यवस्थित असं याच्यात पाणी टाकून घेतले. खूप छान लागतं हे आंबट गोड आणि तिखट. आता याच्यात पाण्यामध्ये पहिलं मिक्स करू, त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकूया. नॉर्मल टेम्परेचरचंच घेतले पाणी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यातल्या पूर्ण गाठी मोडायच्यात आपल्याला. एकदम पाणी टाकू नका जास्त, आपल्याला पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. पानाला लावता येईल एवढं व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे बघा, हे पहा 2-3 मिनटं छानपैकी असं मिक्स करून घेतले आणि बेसन पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण हे साईडला ठेवूया. इकडे बघा मी 10 पानं घेतले, 10 पानाची आळूवडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर बारीक मोठे असे पानं आहेत हे. आपण लास्टला एक खाली एक पान मोठं ठेवायचं, त्यानंतर लास्टला एक वर मोठं ठेवायचं, म्हणजे बारकाले पान असे मध्ये घालायचे, म्हणजे व्यवस्थित असं त्याचं बनले जाईल. पुढे सांगते मी तुम्हाला कसं करायचं ते. आता पूर्ण पानाला हे अपोजिट नाही मांडायचं, एकावर एक मांडायचं आपल्याला. हे बघा असेच एकावर एक मांडायचं आपल्याला आणि याचं प्रत्येक पानाला असं बेसन पीठ लावून घ्यायचं. पूर्ण 10 पानं याच्यावर मांडायचे.
पूर्ण पानाला आपण लावून घेतले. आता लास्टचं पान आपण याच्यावर मांडूया. लास्टचं पान थोडंसं मी मोठं ठेवलंय, हे बघा याच्यावर पूर्ण पॅक झालं असं ठेवायचं, म्हणजे आपल्याला याचं ना असं साईडनी व्यवस्थित दुमडेलं ना तर छानपैकी असं सेट करता येईल, म्हणून छोट्याले पानं मी आतमध्ये घातले. व्यवस्थित आपण लावून घेऊ. ह्या पानाला पण व्यवस्थित लावायचं पीठ आपल्याला. आणि प्रोसेस करताना पाणी गरम करायला मांडायचे, म्हणजे पटकन आपल्याला स्टीम करायला ठेवता येईल. आता बघा हे पाण्यात ना असे थोडेसे फोल्ड करायचे आणि याला पण थोडं थोडं आपण बेसन पीठ लावून घेऊया. आता खालच्या साईडने असं असं मस्त फोल्ड करायचं आणि साईडने पण बघा असं थोडं थोडं फोल्ड करायचं, म्हणजे असं चौकोनी शेप आला पाहिजे याला व्यवस्थित, असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं बघा. आता इथे आपण स्टीम करायला मांडणार आहोत, तर त्या चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घेतले व्यवस्थित सगळ्या बाजूनी आणि हे पान आपल्याला याच्यात डायरेक्ट असं मांडायचे. तर आपण इकडे बघा आता पाणी स्टीम करायला मांडले, पाणी व्यवस्थित गरम झाले. आता इथे आपण याच्यावर ना थोडेसे सफेद तीळ टाकायचे, तर मी तीळ टाकायला विसरले होते, तर वरून आपण सफेद तीळ टाकूया. हे 15 ते 20 मिनटं आपण याला छान असं स्टीम करून घेऊया. हे बघा 20 मिनटं झाले आणि आपलं आळूवडी बघा छान अशी स्टीम झाली, आतून कच्ची पण नाही राहिली अजिबात, एकदम छानपैकी तुम्ही असेही खाऊ शकता, खूप छान लागते स्टीम करून पण. ते बघा थंड झालं, आता आपण बाहेर काढून घेऊया. खालच्या साईडनी पण व्यवस्थित निघली बघा. आता थंड झाल्यानंतर आपण याला आता तुम्हाला तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही कट करून घ्या. हे बघा असे बारीक बारीक आपण कट करून घेऊया. हे बघा आपण तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये कट करू शकता. मी बारीक बारीकच कट करणार आहे. छानपैकी बघा किती मस्त असे दिसायला पण छान दिसत आहेत ना.
चला आता फटाफट आपण कट करून घेतले बघा, बारीक बारीकच असे कट केले छानपैकी. तुम्ही असं खाल्लं ना तरी पण खूप छान लागते हे. इकडे आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं छानपैकी. एक टाकल्याच्या नंतर कळलं की जास्त एवढं कडक पण गरम नाही झालं. गॅसची फ्लेम फास्ट केली. त्यानंतर आता हे एक एक आपण जास्त जास्त पण नाही टाकायचे त्यांना, म्हणजे हे ना लेअर याच्या खुलणार आहे, म्हणजे फुलणार आहे व्यवस्थित, तर ते आपण थोडे कमीच टाकूया. छानपैकी असं लेअर फुलतील याच्या. हे बघा 1-2 मिनिटानंतर बघा किती मस्त फुलले. आता पलटी करून घेऊया. एकदम आपण खारी खुललेली असते ना, असे असे फुगलेत बघा मस्त. हे पहा व्यवस्थित असे फ्राय झाले. याला मला 4 ते 5 मिनटं लागले तर फ्राय करायला. त्यानंतर आपण काढून घेऊया. बाकीच्या पण आपण राहिलेल्या अशाच पद्धतीने तळून घेऊया. हे पहा आळूवड्या आपल्या पूर्ण तळून झाल्या आता आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झाल्या आता. मी तुम्हाला एक कशी व्यवस्थित दाखवते बघा. अशा लेअर किती याच्या खुलल्या ते बघा फक्त, छान मस्त अशा. हे पहा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.